तर याच वेळी बोलत असताना UddhavThackeray यांनी केलेलं आणखी एक वक्तव्य समोर येतंय, ते म्हणजे या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया त्यांनी सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या वक्तव्यावर दिलेली आहे. यावर्षी न्याय मिळाला नाही, या जन्मी न्याय मिळाला नाही तर पुढच्या जन्मी न्याय मिळेल अशी भूमिका UddhavThackeray यांनी घेतलेली आहे. त्यांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिली आहे.
शिवसेनेबाबतचा निर्णय, राष्ट्रवादीचा बरोबरचा निर्णय येत्या 50-60 वर्षात नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. याच्यात चुकीचं काय बोललो मी? नाही, कारण आपण जर सांगितलं की लवकरची तारीख द्या, ते सांगतात तुम्ही आमच्यावरती आम्हाला आदेश नाही द्यायचा, मग आम्ही हात जोडून उभे आहोत. या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी आम्हाला नक्की न्यायदेवता पावल्याशिवाय राहणार नाही.